हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करते पारायणाचा व्हिडिओ. तर आमचे जे गजानन भक्त आहेत त्यांच्याकडे होतं Parayan. तर त्या पारायणाच्या दिवशी म्हणजे अर्थातच दशमी, एकादशी आणि प्रदोष म्हणजे द्वादशी असे तीन दिवस हे Parayan आहे. प्रत्येक दिवशी सात सात असा अध्याय राहतो. आणि आता हा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते तर हे दोन दिवसाचा एकत्र व्हिडिओ असा शेअर करते. तर बघा, सगळे सण पारायणासाठी जमलेले आहेत. सगळ्यांच्या हातामध्ये विजय ग्रंथ Parayan आहे आणि बाहेर सगळे जेंट्स आहेत बसलेले. आणि आता पारायणाला सुरुवात होईल. तर हे बघा, आता Parayan वाचण्यासाठी जे बसले आहेत ते माऊली, तर ते अगदी मस्त असं Parayan वाचतात. अगदी एका तासात, एक ते दीड तासात सात अध्याय त्यांचे कंप्लीट वाचून होतात. तर खूप छान असं Parayan स्पीडली वाचतात ते आणि आमच्या लक्षात येईल असंही असतं ते.
लाविले भारतीने गंग भर गुलाब पाणी शिंपडिले.
तर हा आहे पारायणाचा व्हिडिओ.
एका सुवर्णाच्या ताटी दक्षिणा ठेवली. शेवटी ती होती फार मोठे रुपये होऊन मोहराची बेरीज करता दहा हजार येईल ते सात हजार ऐंशी दक्षिणा होती. तर तिचे किती किती वर्णन करू तिचे श्रीफळ पोळी ठेवून विनय केले. भाषण महाराज माझी इच्छे म्हणून राम मंदिर बांधावया माझ्या ओट्यावर अडचण होत असे बारी मंडप तो घातला तरी उत्सवासी गुरुराया त्या माझ्या मनोरथा पूर्ण करी ज्ञानोदय ऐसे म्हणून ठेविला माता अनन्य भावे पायावरी त्यावरी साधू गजानन देते झाले आशीर्वाद श्री जानकी जीवन तुझा करील पूर्ण हेतू असो. आज तू हे काय केले? मला पोळ्याचा बैल बनवले, अलंकार घालून भले त्याचे काय कारण? मीन बैल माळा बांधणे व्यर्थ जे ऐसे कित्येक बोलती परिती असे साज भ्रांती महाराजांची दिव्य ज्योती अदृश्य आहे ते त्यास दैवी इंद्रायणीच्या तरी ज्ञानेश्वर समाज दिसत तरी जे आहेत भेटले परी तेच नाही घावे का? तैसे शेगावचा श्री गजानन स्वामी समर्थ ऐसा जायचा सिद्धांत दर्शन सिद्धांत दर्शन त्यांना देत होतं. त्याविषयी एक कथा सांगतो मी. त्यात एक गणपत कोठाळे नामे होता. एक भाविक गृहस्थ हरायली कंपनीचा शेगाव एजंट शेगाव दुकानाचा नित्य नेम होता. त्याचा दर्शनाचा स्रोत असतो आणि प्रतिदिवशी या विधीने मठाशी बसवण्या समाधी भजी सवन करावे एकनिष्ठे. एकदा असे वाटले त्याचा अभिषेक करून समाधीचा उदयाच्या विजय दशमीचा ब्राह्मण वदन घालवे केले सर्व तयारी अभिषेकाचे साजरी शिदामठा भीतरी धाडीला मोठा प्रमाण दैकांता म्हणे प्राणंद हे तुम्ही काय करीता? आड नाही तुमच्या आता खर्च करण्याच्या बाबतीत. उद्या आहे विजयादशमी म्हणून पोराबाळाशी कपडे अलंकार घालून. श्री Gajanan Vijay ग्रंथाध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय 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 रुक्मिणीवराय चंद्रभागा तटवेर देवा वरद पाणी धरा दास गुणच्या मस्तकी तू भूपांचा भूपते योगीच आहे तुझ्या हाती. मग माझी फजिती कार्य ऐसी मांडलीस माझे पाप ताप दहन करा कृपा कृषाणी करण राहो आनंदी सदा म्हणून तुझे भजन करावे. यात अंतर केला जर उसा लागेल तुला दोष. खऱ्या धोरणाने आपण असं भट्टा लावून घेऊ नये म्हणून हे श्याम सुंदर राही रुक्मिणीच्या वरा पांडुरंगा परमुद्रा माझ्या इच्छा पूर्ण करी. असो समाधिस्थ झाल्यावर श्री गजानन साधूवर म्हणू लागले नारी नर आता काय ह्या शेगावी ज्ञान शेगावचा ज्ञान गवस्ती असता गेला निश्चिती. आता काय तेथे माती उरली आहे उरली आहे निश्चय.
आधी नैवेद्य लावून द्या महाराजांना. मग ग्रंथाचा फुल पुष्प पुष्प वगैरे अर्पण करून पूजा करा. हा नैवेद्य चौकन करून घेतात.
Parayan पूर्ण केलं पण याने पूर्ण Parayan केलं. कितीला गेला तो आता? कितीला?
वाटीवर बी ठेवलं चालेल, कोणी देईन तसं. हा, ठेव वरती वाटीवर तसं राहून
नाही.
दोघांना भजन म्हणायचे तुम्हाला, दोघांना भजन म्हणायचे.
काय गरम होतंय बाबा. सगळं जमलं की जास्त गरम होतं.
मग एक काम कर, ओ मी काय म्हणतोय,
घे ना, घे ना.
नाही मग वर.
आताच झालेलं आहे Parayan आणि त्याच्यानंतर झालेली आहे Aarti. आणि Aarti वगैरे झाल्यानंतर अर्थातच प्रसाद. तर सगळेजण गच्चीवर म्हणजे दुसऱ्या मजल्यावर प्रसादासाठी बसलेले आहेत. आणि हे बघा आत्ताच Parayan झालेले आहे. तर बघा कशा पद्धतीने आम्ही माऊलींच्या इथे सजवलेलं असतं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने सजवलेलं असतं. आणि हे बघा इथे बसले आहेत सगळे माणसांची पंगत जेवणासाठी. तर अर्थातच प्रसादामध्ये असतंच माऊलींचा आवडता नैवेद्य पिठलं पोळी आणि शेवची भाजी होती, भात आणि भाकरी पण होत्या. आणि अर्थातच ठेचा, कांदा असं माऊलींना जे आवडतं ना तर ते सगळं काही छान असं असतं जेवणामध्ये पण. तर आत्ताच जेवण वगैरे झाले आमचे आणि जेवणानंतर अर्थातच भजनांचा कार्यक्रम. आणि मी सगळे भजन तुमच्याबरोबर आधी शेअर केलेले आहेतच. तर आधी Parayan, मग Aarti, मग प्रसाद आणि नंतर भजनाचा आनंद. आता आम्ही जरी इथे भजनाला थोडेसंच जमलेलो असलो तर बऱ्याच लेडीज जेंट्स असे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे अजून, कारण भरपूर असे लोक जमलेले होते प्रसाद घेण्यासाठी. तर सगळेजण तिथे आहेत दुसऱ्या मजल्यावर.
जीव माझा वाऱ्यावर, मला दिसेना मंदिर, मला दिसेना मंदिर, जीव झाला वेळ फार, जीव झाला वेळ फार. मूर्ती सती या बाबाची मूर्ती सती.
मूर्ती सजली या बाबांची मूर्ती सजली या. शेगाव जातो या ग बाई मी वारीला जातो या. शेगाव जातो या ग बाई मी वारीला जातो या. शेगाव जातो या ग बाई मी वारीला जातो या. शेगाव जातो बाबाचं रूप फारच सुंदर आहे. रूप बाबांचे पावन भारी, रूप बाबांचे पावन भारी, साऱ्या भक्तांच्या मारलाय मनी, साऱ्या भक्तांच्या मारलाय मनी. मन गेले हार कोणी माझ्या गजाननाला पाहुणी. मन गेले हार कोणी माझ्या बाबाला मी पाहुनी, माझ्या बाबाला मी पाहुनी. आनंद झाला या मनाला, आनंद झाला या, आनंद झाला या मला या, आनंद झाला. चालून जातो या ग बाई मी शेगावला जातो या, शेगावला जातो या ग बाई मी शेगावला जातो या, शेगावला जातो या ग बाई मी शेगावला जातो या, शेगावला जातो या ग बाई मी शेगावला जातो या, शेगावला जातो या ग बाई मी.
Gan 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 ganat bote मन गण गण गण.
तुला खराब म्हटल्याबरोबर माईक खराब झाला. एवढी गागर काढी गेला.
Gajanan maharaj.
अहो गागर काढतच होतो, तुम्ही काढू पण दिली नाही गागर.
काय गागर घेतली ना तुम्ही?
हा ना.
ते कुठे गेलं?
हो हो नक्की नक्की.
हा हा. हाती घेऊन हाती घेऊन हाती घेऊन आलो एकदारी, नाव गातो तुझे गिरधारी, नाव गातो तुझे गिरधारी, नाव गातो तुझे गिरधारी. हाती घेऊन हाती घेऊन आलो एकदारी, नाव गातो तुझे गिरधारी, नाव गातो तुझे गिरधारी, नाव गातो तुझे गिरधारी. चरणावरी ठेवू तुझ्या ठेवलं माझा, चरणावरी ठेवून माता, चरणावरी तुझ्या ठेवला माता, हाती घेऊन अवतारी, नाव गातो तुझे गिरधारी, नाव गातो तुझे गिरधारी.
नाव तुझे ते घेता धनीला. वाल्या कोणी वाली गजानना, वाल्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote.